नमस्कार फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मी आज बनवलेला आहे उपवासाचा पराठा. खूपच छान असे हे पराठे तयार झालेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, या वाटीने मी एक वाटी भरून साबुदाणा घेतलाय. हा साबुदाणा कच्चा असाच कढईत भाजून घ्यायचा आहे. बारीक गॅसवर 7 ते 8 मिनिट हा साबुदाणा छान असा भाजून घ्यायचा आहे. सारखा असा हलवत राहायचा आहे, नाहीतर खाली करपला जातो आणि त्याचा कलर पण बदलला गेला नाही पाहिजे. असाच हा भाजून घ्यायचा आहे. हे पहा, शाबू भाजून घेतलाय. आता तो थंड होण्यासाठी मी दुसऱ्या भांड्यात काढून घेतलाय. शाबू पूर्णपणे थंड झाल्यानंतरच याचं बारीक असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, शाबू पूर्णपणे थंड झाल्यावर मी तो मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलाय आणि आता तो मी मिक्सरला दळून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे याचं बारीक असं पीठ तयार झालंय. आता हे चाळणीने चाळून घेते. हे पहा, असं हे शाबूचं पीठ मी तयार करून घेतले. त्यातच टाकण्यासाठी मी इथं 3 बटाटे उकडून घेतलेत. आता ही जी आलं किसण्याची किसणी आहे याच्यावर हे बटाटे बारीक किसून घ्यायचेत, जेणेकरून त्याच्यात गाठी राहिल्या गेल्या नाहीत पाहिजे. पराठ्यांना लावण्यासाठी मी यातीलच 2-3 चमचे पीठ बाजूला काढून ठेवते. आता किसलेला बटाटा या पिठामध्ये टाकून घ्यायचा. वरून चवीनुसार मीठ टाकायचं आणि 1 चमचा भरून हिरव्या मिरचीची पेस्ट टाकून घ्यायची. मिरचीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचं. सुरुवातीला न पाणी घालताच हे पीठ एकजीव करून घ्यायचे. हे पहा, अशा प्रकारे हे पीठ मी एकजीव करून घेतले. आता थोडीशी पाण्याची आवश्यकता वाटली म्हणून वरनं थोडासा पाण्याचा शिंतोडा देऊन घेतलाय. हे पहा, छान असा हा पराठ्यांचा गोळा तयार झालेला आहे. तो मी 15 ते 20 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहे. तोपर्यंत मी इथं पराठ्यांसोबत खाण्यासाठी चटणी बनवते. तर त्यासाठी मी इथं छोटी वाटी कोकोनट पावडर घेतली, अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि एक छोटा चमचा साखर टाकायची आणि यातच एक छोटी वाटी भरून दही टाकून घ्यायचं आणि यातच अर्धी वाटी पाणी टाकून ही चटणी मिक्सरला फिरवून घ्यायची. हे पहा, पराठ्यांसोबत खाण्यासाठी छान अशी चटणी तयार झालेली आहे. तुम्ही जर उपवासाला जिरे खात असाल तर तुम्ही या चटणीला जिऱ्याची फोडणी पण देऊन घेऊ शकता.
हे पहा, पराठ्यांचं पीठ पण छान असं भिजलं गेलंय. आता मी याचे पराठे बनवायला घेते. हे पहा, अशा प्रकारे ही पिठाची छोटी गोळी तयार करून घ्यायची आणि जे कोरडं पीठ ठेवलेलं होतं ते लावून घ्यायचं आणि याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. हे पहा, असा पातळ मी हा पराठा लाटून घेतला आहे. साबुदाणा आणि बटाट्यामुळे हा पराठा व्यवस्थित गोल असा जमत नाही, तर त्यासाठी मी इथं एक डब्याचं झाकण घेतलं आहे आणि त्याने याला गोल असा आकार देऊन घेते. हे पहा, खूप छान असा आपला हा पराठा तयार झाला आहे. गरम झाला की तव्यावर थोडंसं तूप टाकून घ्यायचं आणि हा पराठा भाजण्याकरता त्याच्यावर टाकून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने तूप लावून छान हा पराठा भाजून घ्यायचा आहे. हे पहा, छान असा हा पराठा भाजला गेला आहे. आता तो मी काढून घेते. त्याच प्रकारे मी इथं दुसरा पण पराठा तसाच लाटून घेतला आहे. आता तो पण मी तुम्हाला भाजून दाखवते. हे पहा, खूपच छान असे हे पराठे तयार झालेले आहेत. आता मी राहिलेले पण पराठे याच पद्धतीने बनवून घेते. हे पहा, त्या पिठामध्ये माझे या आकाराचे 7 ते 8 पराठे तयार झालेले आहेत. अगदी मऊ लुसलुशीत असे हे पराठे तयार झालेले आहेत. तर फ्रेंड्स, तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा आणि तुम्ही पण अशा पद्धतीने पराठे नक्कीच बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.